आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कामेरी जिल्हा परिषदच्या अनुषंगाने आज जयराज पाटील यांचा फॉर्म अर्ज भरण्याची एक प्रक्रिया ही शक्ती प्रदर्शन करत आज इथं भरलेले आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासंदर्भात आपल्याविषयी भाजपचे जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक साहेब आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की बाबा काय सांगाल, ही कशा पद्धतीची निवडणूक आणि कशी रणनीती असणार आहे तुमच्या?
आताच तुम्ही म्हणालात की शक्ती प्रदर्शन यांनी हा अर्ज दाखल करण्यात आला. मला तुम्हाला ह्याच्या उलट सांगायचं की हे शक्ती प्रदर्शन करायचंच नव्हतं. हा जसं जसं लोकांना कळत गेलं कामेरी मतदारसंघामध्ये की आपण अर्ज दाखल करतोय, की उत्स्फूर्तपणे आलेली लोक आहेत, उत्स्फूर्तपणे लोकांनी दाखवलेली उपस्थिती, त्यामुळे शक्ती प्रदर्शन म्हणता येणार नाही. परंतु या ठिकाणी आपण लोकांची भावना आपण थांबवू शकत नाही. आपण बघितलं तर ह्या लोकांच्या चेहऱ्यावरचा एक आनंद बघितला तर त्यांना पाहिजे असे उमेदवार प्रत्येक ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे ही लोक तिथले असणारे मतदार ही या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी, या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी खऱ्या अर्थानं आलेले आहेत असं मला वाटतं.
खऱ्या अर्थानं आता बघितलं तर इस्लामपूरची नगरपालिका बघितलं आपण तर एक वेगळं वातावरण दिसलं, पण आता या संदर्भात कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आता जनतेसमोर जाणार तुमच्या?
हे बघा की नगरपालिकेचे समीकरण वेगळे असतात आणि ग्रामीण भागातील पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे समीकरण हे पूर्णपणे वेगळे असतात. या ठिकाणी असं झालं की थोडासा गैरमेळ आमच्यामध्ये झाल्यामुळं ईश्वरपूर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची सत्ता आलेली आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी थोडंसं आमच्यामध्ये गैरमेळ झाल्यामुळे तो पराभव आम्हाला त्या ठिकाणी मिळाला, परंतु तोही जनतेचा कौल आम्हाला मान्य आहे. परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीला असं अजिबात झालं नाही. आम्ही पंधरा वीस दिवसापूर्वी सगळे जे मतदारसंघ आहेत त्याच्यावर चर्चा करून कोणी कुठं लक्ष घालायचं, कुठला मतदारसंघ कोणी लढवायचा, हे आम्ही अगोदर सगळ्या गोष्टी ठरवलं होत्या. त्या पद्धतीने आम्ही ठरवून चांगल्या पद्धतीने चाललोय. आज एनसीपी शरद पवार गटाकडे सुद्धा इच्छुकांची गर्दी फार कमी आहे. आज बरेच ठिकाणी त्यांना उमेदवारांसाठी धडपड करावी लागते की उमेदवार शोधण्यासाठी. आज तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे तालुक्यातले उमेदवार बघितले तर तगडे उमेदवार, चांगले उमेदवार हे दिलेले आहेत. आणि निश्चितपणानं आदरणीय मोदीजींचं काम, आदरणीय फडणवीस साहेबांचं काम ह्याच्या जोरावर निश्चितपणानं पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे चित्र या तालुक्यामध्ये.
सध्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून असे कोणते प्रमुख तुमचे मुद्दे असणार या प्रचारामध्ये उद्या?
हे बघा की पूर्वी ह्या तालुक्याचे जे आता आमदार आहेत ते पूर्वी बरेच वर्ष मंत्री होते. आमचे बरेच प्रश्न आहेत जे रखडलेले आहेत. शिराळा मतदारसंघामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर गेल्या वेळेस ह्याचे शरद पवार गटाचे त्या ठिकाणी आमदार निवडून आले होते, परंतु आमचे असणारे गेल्या अनेक वर्षाचे प्रश्न म्हणजे वाकोडी बुद्रुक योजना असेल, आपण बघतो की आता आपण सर्वजणच लहानाचे मोठे झालो, परंतु वाकोडी बुद्रुक योजना काही पूर्ण झाली नाही आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये एकच मुद्दा. आता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यामध्ये असल्यामुळं ती योजना लवकरात लवकर आम्ही पूर्ण करून घेऊ.
आणि पेयजल योजना ह्या तालुक्यामध्ये बरेच ठिकाणी आपण बघतो की पेयजल योजना ह्या अपुऱ्या आहेत, त्याच्यावर बरंच राजकारण तिथले तिथले नेते मंडळी राष्ट्रवादीचे करत असतात. पेयजल योजना आमच्या सगळ्या मार्गी लावण्याचा हा आमचा पहिला उद्दिष्ट असेल. वाकुर्डे बुद्रुक योजनेचा प्रश्न आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू आणि असणारे स्थानिक ज्या त्या मतदारसंघाचे वेगवेगळे प्रश्न असतात की ज्या ठिकाणी जे ते विकास झाले पाहिजेत ते लवकरात लवकर आपल्याला झालेले दिसून दिसून येतील एवढे ज्या ठिकाणी.
कामेरी प्रमाणात बाकीचे चिकुर्डे असेल, वाटेगाव असेल, या संदर्भात कशा पद्धतीने धोरणे असतात?
मी मगाशी पण तुम्हाला म्हणाले की चुरस आहे आमच्यामध्ये, ज्या ठिकाणी अतिशय चुरस आहे त्या ठिकाणची आम्ही एबी फॉर्म द्यायचं थांबवलेलं आहे. सगळ्यांना विचारात घेऊन, सगळ्या नेते मंडळींना विचारात घेऊन, सगळ्या उमेदवारांना विचारात घेऊन तिथलेही आम्ही अर्ज दाखल करणार आहे. त्यामध्ये चिकुर्ड्यामध्ये सुद्धा चांगले उमेदवार अशोक पाटील यांचाही अर्ज आम्ही आज दाखल करतोय आणि यामुळे बाकीचे तुम्हाला बघायला मिळेल की इतर मतदारसंघात सुद्धा चांगले उमेदवार आम्ही देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
तर आपण पाहिलं की जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक आबांनी सांगितलेलं आहे की अशा चांगल्या पद्धतीने आणि काही वाकुर्डेसारख्या योजना असेल अशा काही मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं. एम चोवीस तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.